रामकृष्ण हरी. vanaspatichiolakh ह्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. बघा मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलवरनं तुम्हाला वनस्पतीची ओळख, वनस्पतीचे आयुर्वेदिक औषधी उपाय, वनस्पतीची तांत्रिक माहिती आणि वनस्पती बद्दलची अनेक माहिती आपल्या चॅनलवरून देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला देणार आहे माहिती ती म्हणजे आंबेहळद. आता आंब्यहळद अनेक लोकांना माहित आहे, परंतु काही लोकांना ओळख नाही. त्याच्यामध्ये जे चांगल्या प्रतीची आणि हाय क्वालिटीची आंबे हळद कोणती, आंबे हळदीचे सुद्धा प्रकार आहे ती. बघा इथे एक ही आंबे हळद आहे बघा ही, तर हिला अशा काळ्या शिरा येतात. ती ही एक आंबे हळद आहे, हिला काळ्या शिरा येते, हिला काळ्या शिरा येते, ही आंबे हळद आहे बघा. आणि पुन्हा एक अशा शिराची एक जांभळी हळद येते, एक आंबे हळद येते. तर जिला अशा शिरा येते, जी आंबे हळद आहे ती खूप महत्वाची आणि शंभर टक्के रिझल्ट देणारी. दुसरी बघा इथं आपण ही एक लावलेली, ही पण आंबे हळदच आहे, पण ही साध्या हळदीच्या पानासारखी आहे, परंतु ही आंबे हळद आहे आणि आंबे हळदीचा आयुर्वेदिक औषधामध्ये चांगल्या प्रकारे उपयोग होतो. तर बघा ही जी आंबे हळद आहे तुम्हाला मी चांगल्या प्रकारे दाखवतो. बघा ही आपण तुम्हाला दाखवण्यासाठी काढलेली ही आंबे हळद आहे. बघा हिला अशा काळ्या शिरा असतात आणि तिला कंद कसा असतो खाली बघा, हिला असे कंद येतात, असा गोल कंद होतो बटाट्यासारखा, बटाटे हळद असा गोल कंद होतो. आणि आंबे हळद बघा ही मध्ये पिवळा कलर असतो. आणि ही जी आंबे हळद आहे ही आयुर्वेदिक औषधामध्ये खूप महत्वाची आहे. तुम्हालाही अनेक माहिती असेल, ज्याला ज्यांना आंबे हळदीची आयुर्वेदिक औषधी माहिती असेल कशावर, त्यांनी खाली कमेंटमध्ये सांगायचं आहे की ही या आजारावर उपयोगी ठरते. दुसरी एक आंबे हळद आहे बघा ही, तर ही आंबे हळद जास्त करून मार्केटमध्ये विकायला असते, परंतु ही आंबे हळद कमी प्रमाणात असते. तर बघा ही झाली आंबे हळदीची ओळख. खायची हळद असते, आंबे हळद असते, जांभळी हळद असते, सफेद हळद असते, हळदीचे अनेक प्रकार आहेत. त्यापैकी मी तुम्हाला आज जी सांगत आहे ती आंबे हळदीविषयीची माहिती सांगत आहे. माझ्याकडे असणारी ही काळ्या रेषांची बघा आणि ही आंबे हळद, दुसरी एक हळद आहे आपल्याकडे, पण ती जांभळी आहे, पानं असेच आहे, ती याच्यापेक्षा थोडा डार्क आणि काळा पट्टा येतो. तर बघा ही जी हळद आहे आंबे हळद, आता हिचा कशा कशामध्ये उपयोग होतो तर ते आपण पाहूया. तर बघा लहान मुलांना खूप खोकला येत असेल किंवा सर्दी झाली असेल तर आम्ही जे करतो प्रॅक्टिकल, मी जे करतो आणि मग सांगतो, जे करतो तेच तुम्हाला सांगतो. तर हिचा कंद काढून न्यायचा आहे किंवा हिचा कंद ठेवायचा आहे आणि हा कंद दगडावर उगाळायचा आहे. नुकत्याच जन्मलेल्या बाळाला जरी अर्धा चमचा हळद उगाळून पाजली तरी त्याचा खोकला तीन दिवसामध्ये पूर्णपणे बरा होऊन जातो. किंवा लहान मुलांसाठी ही हळद जर पाजली तर त्यांचा खोकला राहतो. मोठ्या माणसाने हिचे तुकडे चावून खाल्ले तरी ते राहतात, किंवा तसे जर खाता येत नसेल तर त्या माणसाने काय करायचंय, ह्या हळदीचे तुकडे करायचे, ती गावरान तुपामध्ये लोखंडी कढईमध्ये तळून घ्यायचे आहेत आणि दा, दाडामध्ये धरायचा आहे, दाढीमध्ये धरायचा आहे किंवा चावून चावून हळूहळू त्याचा रस गिळायचा आहे. असा केल्याने तुमचा खोकला पूर्णपणे बरा होऊन जातो. लहान बाळाचा असो, मोठ्या माणसाचा असो किंवा म्हाताऱ्या माणसांचा असो, खोकला पूर्णपणे बरा होतो. त्याचप्रमाणे तुम्हाला सर्दी आहे, खोकला आहे, जात नाही, हिची जी पानं आहे ती ही पानं वा वाळल्याच्या नंतर फेकून देऊ नका. ही पानं वाळल्याच्या नंतर काढून न्या, याची पावडर करून ठेवा किंवा तसेच ठेवा. ही चिलमीत भरून, विडीत भरून आणि नशा करतो, जशी बिडी सिगारेट ओढतो तसा बिडी सिगारेट मध्ये याचं पान भरून जर ओढलं तर तुमची सर्दी पूर्णपणे बरी होऊन जाईल. सर्दी तुम्हाला राहणार नाही. तीन दिवसामध्ये तुमची सर्दी बरी होईल, खोकला बरा होईल हिच्या पानाचा धूर ओढल्याने किंवा धूर घेतल्याने. आणि ही हळद खाल्ल्याच्या नंतर तुमचा पूर्णपणे खोकला वगैरे राहून जाईल. त्याचप्रमाणे तुम्हाला गाडीवरून पडले, झाडावरून पडले, कुठं मुक्कामार जर लागला असेल तर ह्या हळदीनं ह्या हळदीचा काढा करून प्यायचा आहे. तुमचा मुक्या मारांना जे दु अंग दुखत असेल ते पूर्णपणे राहून जाईल. याच्यासोबत आपला एक व्हिडिओ आहे रगत रोडा, ती वनस्पती बघून घ्या. याच्यासोबत तुम्ही रगत रोडा आणि आंबे हळद याचा काढा जर घेतला तर मुक्का मार, सूज आलेली असेल, मुक्का मार असेल सूज वसरून जाईल, मुक्का मार असेल तो पूर्णपणे बरा होऊन जाईल. तुमचं रक्त गोठलेलं असेल, घट्ट झालेलं असेल ते पूर्णपणे पातळ होऊन जाईल. तुमच्या नसांमध्ये रक्ताच्या गाठी तयार झाल्या असतील, शिरांमध्ये तुमच्या रक्ताच्या गाठी तयार झाल्या असतील तर त्या गाठी सुद्धा वितळण्यासाठी मदत होईल. पण त्याच्यासाठी आंबे हळद आणि रगत रोडा नावाची वनस्पती, या दोन वनस्पती जर आपण घेतल्या तर तुमच्या रक्ताच्या गाठी सुद्धा वितळून जातील आणि रक्त पातळ होईल, रक्तासंबंधीचे प्रॉब्लेम दूर होतील. त्याचप्रमाणे याचा उपयोग तुमच्या मणक्याला गॅप पडलेला आहे तर मणक्याला जर गॅप पडलेला असेल तर आंबे हळद, कोंबडनखी, रगत रोडा तीन वनस्पती समप्रमाणामध्ये घेऊन त्याचं चूर्ण करून ते जर गावरान तुपामधून खाल्लं किंवा त्याचा काढा घेतला तर मणक्याचे गॅप भरून येतात, दबलेल्या नसा मोकळ्या होतात, त्यांच्यामधून सळासळा रक्त वाहायला लागतं, रक्त शुद्ध होतं, रक्त फिल्टर होतं, रक्त वाढतंय. असा ह्या वनस्पतीचा उपयोग आहे. तर या आंबे हळद याच्यामध्ये वापरली जाते. मणक्याचे गॅप बरे करू शकते, रक्तासंबंधीचे आजार बरे करू शकते, सर्दी खोकला बरा करू शकते. मुक्का मार असेल तर मुक्या मारावर तुम्ही वरतून लेप सुद्धा देऊ शकता आणि त्याचा काढा सुद्धा घेऊ शकता. मुरगळला असेल, मोडतोड झालेली असेल तिच्यावर सुद्धा तुम्ही आंब्या हळदी कुटून आणि त्याच्यावरती लेप देऊ शकता, त्याचा काढा घेऊ शकता. तुमच्या वेदना पूर्णपणे बऱ्या होऊन जातील, सूज वसरून जाईल. तर अशी आंबे हळद अनेक आजारांमध्ये उपयोगी येते. मी सांगितले हे कमी आजार, एवढ्याच नाही, अनेक आजारांमध्ये तुम्ही हिचा उपयोग करू शकता. किंवा कुठल्याही आजारामध्ये ह्या आंब्या हळदीची पावडर कपभर तुम्ही कोमट पाण्यामध्ये टाकून रोज सकाळी उपवासी पोटी कोमट पाण्यातून जर घेतली तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार होणार नाही. रक्तासंबंधीचे आजार असतील ते पूर्णपणे बरे होऊन जातील. तर असा आंबे हळदीची ओळख आणि आंब्या हळदीची आयुर्वेदिक औषधी माहिती आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगितली. अशाच माहिती तुम्हाला हव्या असतील तर आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, एक लाईक करा, ही माहिती दुसऱ्यापर्यंत शेअर करा. कारण आपण अशी जे जे ठावे ते ते दुसऱ्याशी शिकवावे किंवा संतांच्या वचनाप्रमाणे हे व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत आपण तुम्ही शेअर करा आणि झालेली अशीच माहिती घेऊन येत राहील. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.